राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्यातील बारा टोल कायमचे बंद, तर त्रेपन्न टोल नाक्यावर छोट्या वाहनांना सूट. धर्माबाद तालुक्यातील पंचेचाळीस ग्रामपंचायतीपैकी चोवीस महिला व एकवीस पुरुषांसाठी आरक्षण. बिलोली तालुक्यात ऑटो ट्रकच्या धडकेत एक ठार, दोन जण गंभीर जखमी. शहरात येणाऱ्या वाहनांची लूट थांबविण्यासाठी व्यापाऱ्यांचा अनोखा उपक्रम. हिमायतनगर येथे येणाऱ्या वाहनांची लूट थांबविण्यासाठी व्यापाऱ्यांचा अनोखा उपक्रम. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यातील पासष्ट टोलनाक्यावरील वसुली बंद होणार आहे. एक जून पासून नव्या टोल धोरणाची अंमलबजावणी होईल. यामध्ये बारा टोलनाके कायमचे बंद होणार असून त्रेपन्न टोलनाक्यांवर छोट्या वाहनांना सूट मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत याची घोषणा केली आहे. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी टोलचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी टोलचं नवं धोरण स्पष्ट केलं. एकतीस मे दोन हजार पंधराच्या मध्यरात्रीपासून राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे बारा टोलनाके पूर्ण बंद होणार आहेत, तर त्रेपन्न टोलनाक्यांवर कार, जीप, एमएसआरटीसीच्या गाड्यांना सूट मिळणार आहे. यामध्ये सार्वजनिक विभागाचे सदतीस टोलनाके आणि एमएसआरडीसीचे सव्वीस टोलनाक्यांवर लहान वाहनांना टोलमधून सूट मिळणार आहे. त्याचसोबत कोल्हापूर टोल संदर्भात चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली समिती एकतीस मे पूर्वी निर्णय घेईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे कोल्हापूरकरांना टोलमधून अद्याप कोणताही दिलासा मिळालेला नाही. तसंच मुंबई पुणे एक्सप्रेस आणि मुंबई लगतच्या पाच टोलनाक्याबाबत एकतीस जुलैपर्यंत निर्णय घेतला जाईल. धर्माबाद तालुक्यातील ग्रामपंचायतीचे आरक्षण येथील नगरपंचायत सभागृहात काढण्यात आले. एकूण पंचेचाळीस ग्रामपंचायतीपैकी चोवीस सरपंच पद महिलांसाठी तर एकवीस पुरुषांसाठी घोषित करण्यात आले. साठ टक्के जागा महिलांसाठी जरी आरक्षित असल्या तरी समानतेचा हक्क उपभोगणाऱ्या महिलांचा एकही प्रतिनिधी नसल्याने या पदाचा उपयोग घेणार कोण अशी चर्चा सभागृहात ऐकवायला मिळत आहे.
येथील नगरपंचायत सभागृहात नऊ एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता तहसीलदार राजाभाऊ कदम व नायब तहसीलदार श्रीकांत भुजबळ यांच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात आली. काहींच्या अपेक्षा भंग झाल्या तर काही खुश झाले. हे आरक्षण अनुसूचित जाती एस सी महिला व पुरुष, अनुसूचित जमाती एस टी महिला पुरुष, ओबीसी महिला गट, खुला प्रवर्ग महिला गट व पुरुष गट, खुला प्रवर्ग महिला गट व पुरुष गट असे आरक्षण देण्यात आले. या आरक्षण सोडतीस पंचायत समिती सभापती रामकिशन यंगलोड, जिल्हा परिषद सदस्य गंगाधर तोटलोड, शंकर पाटील राजुरे, शंकर जोगदंड, गौतम देवके, गौतम मिसाळे, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, उत्सुक राजकर्ते उपस्थित होते. महिलांची अनुपस्थिती होती. नको ते आरक्षण आल्याने इच्छुक प्रस्थापितांमध्ये नाराजी दिसून आली, अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. तालुक्यातील एसगी येथे लागोपाठ दुसऱ्यांदा अपघात होऊन ॲपे ॲटो व ट्रकच्या धडकेत तेलंगणातील सालोरा येथील एकाचा जागीच मृत्यू झाला असून याच गावातील अन्य दोन व्यक्तींना गंभीर दुखापत झाली आहे. सालुरा येथील मजूरदार करडी विकण्यासाठी सगरोळी येथे आले होते. करडी विकल्यानंतर त्यांनी ॲपे ॲटोने आपल्या शाळेस या गावी जात असताना याचवेळी एसगी गावाजवळ रेतीची वाहतूक करणारा ट्रक बिलोलीकडे जात होता. या दोन्ही वाहनांची धडक झाल्याने ॲटो उलटी पलटी झाल्याने ॲटोतील सर्वजण ॲटो खाली दबल्या गेले. यातील एकाचा मृत्यू झाला. मंगल हनमल्लू वय चाळीस वर्ष, चंद्रकांत सातोरकर, राजेंद्र राजन्ना हे गंभीर जखमी झाले. त्यांना नातेवाईकांनी नांदेड निजामाबाद येथे उपचारासाठी घेऊन गेले. यातील एकाची प्रकृती अत्यंत धोकादायक आहे. या घटनेच्या वेळी पत्रकार वलिउद्दीन फारुकी यांनी अगदी वेळेवर पोहोचून सर्वांना हॉस्पिटलमध्ये नेल्यामुळे त्यांना तात्काळ प्राथमिक उपचार मिळाले आहे. शेवटी बिलोली पोलिसांनी घटनास्थळी येऊन मृत व्यक्ती शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवले, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, Centre Point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. हिमायतनगर शहरात येणाऱ्या वाहनांची रोज बाजार वसुलीतून होणारी लूट थांबविण्यासाठी व्यापाऱ्यांनी पुढाकार घेत ठेका घेतला आहे. स्वतः दुकानदारांनी देणगी गोळा करून ग्रामपंचायतीस रक्कम भरून वाहनधारकांना एक प्रकारचा दिलासा दिला आहे. व्यापाऱ्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे वाहनधारकासह नागरिकातून कौतुक करत या कटकटीतून मुक्त केल्याबद्दल आभार मानले जात आहे. शहरातील रोज बाजार वसुलीचा ठेका शहरातील काही गुत्तेदार घेऊन शहरात येणारे ॲटो, छोटा हत्ती, टेम्पो, ट्रक आदींसह छोटे पालेभाज्या घेऊन येणाऱ्या विक्रेते व वाहनधारकांना अव्वाच्या सव्वा प्रमाणात कर आकारून लूट केली जात होती. यामुळे वाहनधारक त्रस्त झाले होते. भाड्याच्या रक्कमेपेक्षा शहरात येणारा कर भरावा लागत असल्याने अनेक वाहनधारक शहरात येण्यास टाळाटाळ करत होते. यामुळे अनेक शेतकरी, नागरिक व वाहनधारक ठेकेदारांच्या मनमानी कारभाराला वैतागले होते. या वाहनधारकांना दिलासा मिळावा आणि रोज बाजार कर माफ व्हावे असा उद्देश ठेवून शहरातील भुसार व अन्य व्यापारी संघटनेने बैठक घेऊन ठराव घेतला आणि ग्रामपंचायतीच्या वार्षिक करवसुलीचा ठेका दिनांक एक एप्रिल दोन हजार पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार सोळा पर्यंत आठवडी बाजार वगळून स्वतः देणगी जमा करून ठेका घेतला आहे. व्यापारी संघटनेच्या या निर्णयामुळे वाहनधारक, नागरिक व शेतकरी यांना दिलासा मिळाला आहे. जर कोणी रोज बाजार वसुलीचा तगादा लावत असेल तर ग्रामपंचायत कार्यालय आणि व्यापारी असोसिएशनकडे तक्रार द्यावी असेही त्यांनी आवाहन करण्यात आले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. अजित पवार जागे झाले, सोमेश्वर साखर कारखान्यासाठी गावोगावी सभांचा धडाका. आयपीएल वर पुन्हा फिक्सिंगचं सावट, राजस्थान रॉयल्सच्या खेळाडूंना खुली ऑफर. नांदेड शहरातील गुजराती हायस्कूल वजिराबाद येथे क्यू आर टीचे डेमो सादरीकरण केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून युरोप दौऱ्यावर. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्यातील बारा टोल कायमचे बंद, तर त्रेपन्न टोल नाक्यावर छोट्या वाहनांना सूट. धर्माबाद तालुक्यातील पंचेचाळीस ग्रामपंचायतीपैकी चोवीस महिला व एकवीस पुरुषांसाठी आरक्षण. बिलोली तालुक्यात ऑटो ट्रकच्या धडकेत एक ठार, दोन जण गंभीर जखमी. शहरात येणाऱ्या वाहनांची लूट थांबविण्यासाठी व्यापाऱ्यांचा अनोखा उपक्रम. हिमायतनगर येथे येणाऱ्या वाहनांची लूट थांबविण्यासाठी व्यापाऱ्यांचा अनोखा उपक्रम.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.